नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज आपण संस्कार भारतीमध्ये तुम्हाला रांगोळी कशी पकडायची ते सांगते आणि काही चिन्ह दाखवते. तर या ठिकाणी बघा, दोन बोट मधले आणि त्याच्यावरती साईडचे दोन बोट आपण पकडून अशी रांगोळी पकडली. आणि आता हे बिंदू कसे घ्यायचे ते बघताय तुम्ही. अलगद सोडायचं, जे आपल्या पाच बोटांमधून जे आपली छोटंसं होल, तर तुम्हाला बिंदू किती सोडायचे त्याप्रमाणे मधल्या बोटामध्ये स्थान ठेवायची. आता या ठिकाणी बघा, मी बिंदूच्या साहाय्याने स्वस्तिक बनवते. आता हे सात बिंदू घेतले, मधल्या बिंदूपासून परत इकडे तीन बिंदू. आता आपल्या नेहमीप्रमाणे आपण स्वस्तिक बनवतो त्याप्रमाणे स्वस्तिक बनवायचं. आता ह्या बिंदूमुळे काय होतं, आपली जी रांगोळी असते त्याला एकदम चांगला लूक येतो, एकदम छान रांगोळी दिसते. आता ही रांगोळी आपण डिझाईन बनवताना बिंदूचा वापर कसा करायचा ते तुम्हाला मी सांगेन. त्याचबरोबर आता मुठीने सुद्धा, हाताने ज्यावेळेस तुम्ही बोटाने बनवता तर तुमचे हात बोटांना बोट दुखतील, तर त्यामुळे तुम्हाला ह्या मुठीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही बिंदू सोडू शकतात. तर सोडण्याची पद्धत बघा, तुम्हाला किती लहान मोठे साईजचा बिंदू हवा आहे त्याप्रमाणे रांगोळी सोडायची. आता ही रांगोळी सोडताना सुद्धा रांगोळी जाडसर असली पाहिजे याची काळजी घ्यायची. आता उभ्या रेषा, आता वरून खाली यायचं आणि परत वरती न्यायचं, जिथून आलं त्या ठिकाणी डबल रेषा आली पाहिजे. आता ही लहान मोठी आपल्या सवय लागेपर्यंत ह्याची प्रॅक्टिस आपल्याला भरपूर करावी लागती. आता खालून वरती जातो, तर या ठिकाणी बघा तुम्हाला उभ्या आडव्या का खालून वरती वरून खालती अशा तुम्हाला कोणत्याही साईडनी तुम्हाला रांगोळी सोडता आली पाहिजे. तर तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला अशा लाईन मारणं सोपं जातं. आता लहान साईज, तर तुम्ही रांगोळी कशी सोडाल त्यानुसार तुमचे लाईन असेल, बिंदू असेल तर त्यानुसार तुम्हाला सोडावी लागणार आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या हाताची पकड कशी आहे त्यानुसार तुमची रांगोळी पडते, त्यामुळे तुम्हाला याची भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल. आता या ठिकाणी बघा, वरून खाली, खालून वरती, लहान साईजच्या सगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला कोणत्याही साईडने तुम्हाला सोडता आली पाहिजे. आता वर्तुळ एकदा उजव्या साईडनी एकदा डाव्या साईडनी अशी आपल्याला प्रॅक्टिस भरपूर करायची. मग हे लहान मोठे नवीन तुम्ही शिकत असाल त्यावेळेस तुम्हाला लहान मोठ्या साईजचे वर्तुळ येतील, पण तुम्हाला वर्तुळची प्रॅक्टिस भरपूर करावी लागणार आहे. फक्त तुम्ही हाताला वळण कसं देता, उजव्या साईडनी की डाव्या साईडनी, पण दोन्ही साईडनी तुम्हाला वळण देता आलं पाहिजे. त्याचप्रमाणे अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळसुद्धा बघा वरच्या दिशेने आपण अर्धवर्तुळ सुरुवात करतो.
मग तुम्हाला हे डाव्या साईडनी पण आलं पाहिजे, उजव्या साईडनी पण आलं पाहिजे, उलटं पण आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आता आपण वरच्या साईडनी केलं तर आता उलटं खालच्या दिशेने आपण वर्तुळ काढणार. तर बघा किती सोपं आहे, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस भरपूर करावी लागणार आहे. तुम्ही नवीन नवीन प्रॅक्टिस करायला तर हातातून रांगोळी सुटली जाईल, त्यासाठी तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. आता बघितलं डबल लाईन, तर अशाप्रमाणे तुम्हाला भरपूर वर्तुळ काढायचे आहेत, प्रॅक्टिस करायची आहे आणि रांगोळी सोडायची आहे. त्याचबरोबर आता बघा उजव्या साईडनी डाव्या साईडनी प्रत्येक साईडनी आपल्याला आलंच पाहिजे, त्यासाठी आपल्याला भरपूर प्रॅक्टिस करावी लागते रांगोळी सोडायची. आणि ह्यासाठी आपल्याला रांगोळी हवी आहे जाडसर. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, सबस्क्राईब करा.